म्हणजे आजचं दिनविशेष, आपण रोज संविधान म्हणतो म्हणतो की नाही, सकाळी प्रार्थनेच्या राष्ट्रगीत झाल्यानंतर प्रतिज्ञा, संविधान म्हणत असतो. तर आजचं दिनविशेष आहे, म्हणजे आजच्या दिवसाचं महत्त्व आहे. दिनविशेष म्हणजे काय? दिवसाचं महत्त्व. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आजची तारीख आहे. तर भारताचं संविधान वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास आणि त्याची अंमलबजावणी कधीपासून? नियमावली ठरवली देशामध्ये, याच्यामध्ये देशामध्ये आपल्या नियमावली ठरवली आणि आम्हाला तुम्हाला सर्वांना ऐकून नाव माहीत असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रबलित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून हवेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.